राष्ट्रीय जंगम संघटनेची नुकतीच हिंगोली तालुक्यातील समाज बांधवांची बैठक संपन्न झाली. राष्ट्रीय जंगम संघटनेचे समन्वयक तथा जिल्हाध्यक्ष श्रीशैल्य स्वामी यांच्या हस्ते नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. वसमतचे समन्वयक सुनील कवाडे, सुरेश स्वामी, अशोक स्वामी, डॉक्टर अखिलेश निगडकर यांच्यासह अनेक प्रमुखांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी बैठकीमध्ये नवीन पदाधिकाऱ्यांच्या निवडी यावेळी करण्यात आल्या. यामध्ये तालुकाध्यक्ष नागेश किशोर धनमणे, तालुका उपाध्यक्ष ज्ञानेश्वर कीर्तनकार, सचिव श्याम वैजनाथ स्वामी, कार्याध्यक्ष शिवानंब बेंडके, कार्यकारिणी सदस्य संजय देवलिंग मेथेकर, सुनील सारंगाप्पा जवळेकर, विशाल दुधळकर, मनोज दावणगिरे, रवी संभाजी कीर्तनकार, उमेश भास्कर तळणकर, विजय कीर्तनकार, मनोहर कीर्तनकार, आकाश धनमणे, शिवानंद गंगाधर स्वामी, विजय प्रकाश कीर्तनकार यांच्यासह अनेकांच्या यावेळी निवडी करण्यात आल्या. यावेळी अनेक समाज बांधव यावेळी उपस्थित होते. यावेळी निवड केलेल्या पदाधिकाऱ्यांचा राष्ट्रीय जंगम संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्रीशैल्य उर्फ शिरू महाराज स्वामी यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. हिंगोली जिल्हाभरात जंगम संघटनेची बांधणी करण्यासाठी संघटनेच्या जिल्हा समन्वयक तथा माजी जिल्हा परिषद सदस्य श्रीशैल्य स्वामी उर्फ शिरू महाराज यांनी जिल्हाभरातल्या प्रत्येक तालुका स्तरावर बैठक घेणे, कमिटी तयार करणे, संघटनेच्या माध्यमातून समाजातील अडीअडचणी सोडवणे, जंगम संघटनेची बांधणी करणे यासाठी त्यांनी पावलं उचलली आहेत. नुकत्याच झालेल्या बैठकीत अनेक पदाधिकाऱ्यांच्या निवडी करण्यात आल्या. यावेळी सर्वांना शुभेच्छा दिल्या आहेत. उमेश चक्कर, प्रवाह नेटवर्क, हिंगोली.